काजळ नैनी कुंकु कपाळी केसात वेणी माळली, अग राधा ही मथुरेच्या बाजाराला चालली, अन राधा ही मथुरेच्या बाजाराला चालली. काजळ नैनी कुंकु कपाळी केसात वेणी माळली, अन राधा ही मथुरेच्या बाजाराला चालली, अन राधा ही मथुरेच्या बाजाराला चालली, अन राधा ही मथुरेच्या बाजाराला चालली. साज शृंगार करून चला ग डोईवर घेऊन माठ, अरुण उदय हा झाला बघा ग, झाली बघा ही पहाट. साज शृंगार करून चला ग डोईवर घेऊन माठ, अरुण उदय हा झाला बघा ग, झाली बघा ही पहाट. गार गार वाऱ्याने बघा ग पाने फुले ही हालली, अन राधा ही मथुरेच्या बाजाराला चालली, अन राधा ही मथुरेच्या बाजाराला चालली. काजळ नैनी कुंकु कपाळी केसात वेणी माळली, अन राधा ही मथुरेच्या बाजाराला चालली, अन राधा ही मथुरेच्या बाजाराला चालली. जागली सारी गोकुळ नगरी पाटेच्या ग पारी, घाई करा ग निघून चला ग जाऊया बाजारी. जागली सारी गोकुळ नगरी पाटेच्या ग पारी, घाई करा ग निघून चला ग जाऊया बाजारी. हिरा तारा चंद्रकला ग निघाली गवळण बाजारी, अन राधा ही मथुरेच्या बाजाराला चालली, अन राधा ही मथुरेच्या बाजाराला चालली, अन राधा ही मथुरेच्या बाजाराला चालली.